मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे नव्वद. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय तरी समजून घेऊया. मायक्रोप्लास्टिकमुळे मेंदू, किडनीला पोहोचतो धोका. आजचा विषय आहे मायक्रोप्लास्टिकमुळे मेंदू आणि किडनीला पोहोचतो धोका. कसं ते बघूया. मायक्रोप्लास्टिकला सर्वसाधारणपणे महासागर आणि वन्य जीवासाठी धोका मानले जाते, पण या संशोधनानुसार आता ते किडनी आणि मेंदूलाही नुकसान पोहोचवित आहे. ते केवळ पचनसंस्थेवर परिणाम करत नाही, तर आतड्यांमधून जाऊन शरीराचे महत्त्वपूर्ण अवयव जसे किडनीतील ऊती, लिव्हर आणि मेंदूपर्यंत पोहोचत आहे. बापरे. युनिव्हर्सिटी ऑफ न्यू मेक्सिकोच्या संशोधनातून हे तथ्य समोर आले आहे. बापरे. प्लास्टिकच्या पाच मिलीमीटरच्या लहान कणांना मायक्रोप्लास्टिक म्हटले जाते. मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरात कुठे जाते हे तपासण्यासाठी वैज्ञानिकांनी चार आठवडे पाण्यातून उंदरांना मानवाच्या खाण्याच्या प्रमाणाइतके मायक्रोप्लास्टिक खाण्यास दिले. मायक्रोप्लास्टिक खाल्ल्यानंतर वैज्ञानिकांनी उंदराचे रक्त, मेंदू, लिव्हर, किडनी आणि आतडी यांची तपासणी केली. या तपासात आढळले की मायक्रोप्लास्टिक आतड्यांपासून निघून शरीराच्या दुसऱ्या अवयवापर्यंत पोहोचू शकते. बापरे. मायक्रोप्लास्टिकचे प्रभावित ऊतकामध्ये ऊतकामध्ये चयापचय सर्वांना बदलते मार्गांना बदलले होते. या बाबतीत संशोधक एलिसेओ कास्टिलो यांचे म्हणणे आहे की संपर्कात आल्यानंतर काही ऊतींमध्ये मायक्रोप्लास्टिकचा शोध घेतला जाऊ शकतो. प्लास्टिकचे हे बारीक कण आतड्यांना बाधा करून इतर अवयवांमध्ये घुसखोरी करतात. बापरे. युनिव्हर्सिटी ऑफ न्यू मेक्सिकोच्या संशोधनातील तथ्य हेच आहे. लिव्हर, किडनी आणि मेंदूला नुकसान शक्य. अभ्यासात समोर आले आहे की खाताना, पिताना आणि श्वास घेताना आपण या मायक्रोप्लास्टिकच्या संपर्कात येतो. ते आपल्या पोटाबरोबरच किडनी किंवा लिव्हर आणि मेंदूमध्ये जाऊ शकतात.
त्याचबरोबर त्वचेच्या माध्यमातूनही आपण अपचना अपचनामुळे सुद्धा हे मायक्रोप्लास्टिक शरीरात प्रवेश करू शकते. हे मायक्रोप्लास्टिक खाण्यापिण्याच्या पदार्थाबरोबरच मातीतही आढळून आले आहे. बापरे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. ओके.